नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज मी केलेले आहे मस्त गरमागरम रेसिपी, एक एकदम खमंग आणि र-, गरमागरम जी महाराष्ट्रातल्या सगळ्यांची एकदम आवडती रेसिपी आहे. मुंबई, पुणे, नागपूर कुठेही जा, जगाच्या पाठीवरही कुठेही जा, ही रेसिपी सगळ्यांना एकदम बेहद्द आवडते. आणि त्याच्यासोबत मिळणारी फेमस चटणी पण मी आज केलेली आहे, जी होती अशी मस्त कुरकुरीत भज्यांची चटणी. तर तुम्हाला पदार्थ तर लक्षात आलेलाच आहे फोटो बघून आणि नाव बघून. तर ही आहे खमंग अशी गरमागरम बटाट्या वड्यांची रेसिपी आणि त्याच्यासोबत आहे मस्तपैकी कुरकुरीत भज्यांची चटणी. बघूया कसं करायचं. तर मी चार बटाटे कुकरला उकडून घेतलेले आहेत. चार बटाटे म्हणजे साधारण अर्धा किलोचं हे प्रमाण आहे. याचं साल काढून घेतलेलं आहे मी आणि आता छान त्याला चिरून घेते आहे. मला खूप एकदम किसून घ्यायचं नाही आहे ते बटाटे, नाहीतर मग एकदम लगदा होऊन जाईल भाजी आ-, आधीच. आणि उकडलेले बटाटे असतात त्याच्यामुळे त्यांना काही शिजवायचं जास्त नसतंच. पण तरीही ते चिरल्यानंतर मला असं वाटलं की फोडी खूपच मोठ्या मोठ्या वाटतात आहे, म्हणून मग मी त्याला थोडंसं स्मॅश करून घेतलं, अगदी अलगद, जास्त नाही, म्हणजे एकदम लगदा नाही केलं, थोड्या फोडी राहतील असं पण बघितलेलं आहे. तर तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. फोडी म्हणजे अगदी तसंच करू शकता किंवा मग थोडंसं स्मॅश करून पण घ्या. आता ते बाजूला ठेवून द्यायचं आणि या भाजीसाठी आपल्याला आतल्या स-, मसाल्यासाठी आपण एक वाटण करूया. याच्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, चार मिरच्या, अ, कढीपत्त्याची दहा बारा पानं आणि, अ, थोडंसं मी, अ, धणे जिरे पण घेतलेलं आहे. तर असं हे आपलं सारं सगळं मिश्रण घालून मस्त खमंग वाटून घ्यायचं, पाणी अजिबात घालायचं नाही. आता आपण फोडणी करायला घेऊ. तर या भाजीसाठी ना एकदम कमी तेल घालायचं, नाही तर बटाटेवडे खूप तेलकट तेलकट होतात. तर एकदम कमी तेलात भाजी करायची आपण. जिरं मोहरी घालायची, त्याच्यानंतर आपण जे वाटण केलं आहे लसूण, मिरची, आलं, कढीपत्ता, धणे जिरेचं ते घालायचं, छान खमंग परतायचं. हिंग घालायला विसरायचं नाही कारण ते जरुरी आहे. आणि त्याच्यानंतर घालायचे मस्त अर्धा ते एक टीस्पून इतकी छान हळद, कारण भाजी मस्त दिसली पाहिजे रंगाला. थोडंसं धणेपूड तरी परत मी घातलेलं आहे, ते तुम्ही स्किप करू शकता हवं तर. एक दीड चमचा भाजीच्या प्रमाणामध्ये आपण मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, तुम्हाला जसं लागतं तसं. त्याच्यानंतर मी थोडासा माझ्या टचने ना गोडा मसाला घातलेला आहे, म्हणजे मसाला जो आहे ना भाजीचा आतला ते एकदम पिवळं पिवळं दिसणार नाही भाजी, फक्त त्याला थोडासा ना असा काळपटपणा आला मसाल्याचा की खूप छान दिसते भाजी. तर मी माझ्या पद्धतीने असा टच दिलेला आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्किप पण करू शकता, गोडा मसाला किंवा काळा मसाला कुठलाही स्किप करू शकता, पण घातला तर छान मज्जा येते भाजीला. आणि त्याच्यानंतर ना मी हे मिक्स करतानाच कोथिंबीर घातली आहे भरपूर, ही आधीच घालायची, नुसती वरतून डेकोरेशनसाठी ठेवायची नाही आहे तिला. ती घातल्यामुळे अशी भाजी शिजत असतानाच त्याचा मस्त खमंगपणा उतरतो. कोथिंबीरीचा जो वास आहे छान ताजा ताजा तो मस्त लागतो भाजीला आणि खूप छान लागते अजून भाजी. मस्त कालवून घ्यायचं, हे एक छान एकजीव करून घ्यायचं सगळं मसाल्यासोबत, बटाटे, मीठ वगैरे सगळीकडे नीट लागलं पाहिजे.
आपला हा मसाला तयार आहे. याच्यासोबत तुम्ही सँडविच करा, पराठा करा, असा हा सुंदर मसाला. मी दोन मिनटं तरी वाफ दिलेली आहे आणि त्याच्यानंतर बघते तर आ हा हा घरभर एकदम खमंग वास दरवळतो आहे भाजीचा आणि त्या वाटणाचा स्पेशली. त्याच्यानंतर ही भाजी ना छान थंड होऊ द्यायची आहे, त्याच्याशिवाय बटाटे वडे होणार नाहीत. तोपर्यंत आपण वरचं आवरण करूया. तर मी हे घेतलेलं आहे दीड कप इतकं बेसन. त्याला मी गा चाळून घेते आहे. का बरं? कारण की मग त्याच्यानं गुठळ्या होत नाही मिक्स करताना. पाणी टाकलं ना आपण की गुठळ्या होतात पटापट पिठाच्या. तर नक्की चाळून घ्या, म्हणजे जास्त मेहनत करावी लागत नाही इतकंच. याच्यामध्ये तुम्ही कुरकुरीतपणासाठी थोडं तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता. मी मात्र काहीही घातलेलं नाही आहे. असे पण छान होतात बटाटे वडे. मग आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. यावेळेला तुम्हाला वाटत असेल तर थोडीशी हळद घाला किंवा तुम्हाला अजून हे वरचं आवरण पण खमंग हवं असेल तर तिखट पण घाला किंवा लसूण पेस्ट पण घालू शकता. मी मात्र फक्त मीठ घातलं आहे आणि एक कप पाणी घेतलं आहे, ते थोडं थोडं करत त्याच्यात घालते. साधारण पाऊण कप इतकंच पाणी मी याच्यात घातलेलं आहे. हे बघा, अशी रिबीन कन्सिस्टन्सीचं प्रमाण झालं पाहिजे, म्हणजे एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळ पण नाही, म्हणजे आवरणवर छान कोट पण झालं पाहिजे, पण ते जास्तही होता कामा नये आणि कमीही नाही. तर अशी रिबीन कन्सिस्टन्सी येणं खूप महत्त्वाचं आहे. घट्टसर थोडं मिश्रण हवं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे झालं आपलं मिश्रण तयार. भाजी पण थंड झालेली आहे. आपण एकीकडे ना याच वेळेला तेल तापत ठेवून द्यायचं आहे तळणासाठी, म्हणजे छान ते कडकडीत गरम होतं. आणि तोपर्यंत थंड झालेल्या या भाजीचे, या मसाल्या भाजीचे, आपले बटाट्याचे आपण आपण गोळे करून घेऊया. तर मी हे गोळे ना साधारण थोडे लिंबापेक्षा किंचितच मोठे केलेले आहे. जास्त मोठा बटाटावडा मी केलेला नाही. घरी करतो तेव्हा आपण आपल्या पद्धतीप्रमाणे आपल्याला जसं हवं तसं लहान मोठा आकार करू शकतो याचा. तर तुम्हाला आवडत असेल तर थोडे मोठ्या साईजचे पण तुम्ही वडे करू शकता. तर एवढ्या मोठ्या ह्या एवढ्या सारणामध्ये ना साधारण माझे पंधरा वडे झालेले आहेत. तर मी छोट्या हाताने जरा छोटेच वडे करून घेतले आहे. तुम्ही मोठे पण करू शकता जरा. तर दहा वगैरे आरामात होतील आहे. दोन ते तीन माणसांना एका वेळेला हे छान पुरतात. त्याच्यामुळे ह्या प्रमाणात तुम्हाला जर करायचं असेल तर नक्की डोळे झाकून करू शकता. आणि तुम्हाला जर थोडे जास्त करायचं असेल तर हेच प्रमाण दुप्पट तिप्पट असं तुम्ही व्यवस्थित वाढवून छान करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. आपले वडे पण मस्त, म्हणजे अर्थात हे बटाटा भाजीचे गोळे तयार झालेले आहेत, तेल तापलेलं आहे आणि वरचं आवरणही तयार आहे. अरे अरे थांबा थांबा, आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे थोडासा, जेणेकरून हे वडे आणखी छान फ्लफी आणि मस्त होतील. हे आवरणाला छान ते कोटिंग मस्त बसलं पाहिजे आणि छान फुलले पण पाहिजेत. तर अगदी वन फोर टीस्पूनच्याही थोडंसं कमी घातलं आहे मी बेकिंग सोडा, अगदी थोडाच घालायचा, खूप नाही घालायचा, नाही तर ते खूप तेल पितात वडे. आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घालून त्याला ॲक्टिवेट करून घेतलं आहे. आणि आता मी वडे कसे घालणार आहे तर या छोट्याशा पळीने घेऊन घालणार आहे, जेणेकरून या ट्रिपमुळे आपले हात पण खराब होत नाही, गॅस खराब होत नाही, आजूबाजूला सगळं सांडून किंवा आणखी काही मेस होत नाही. खूप छान पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने वडे घालू शकतो आणि सारखे सारखे हात पण आपल्याला धुवायला लागत नाही. वडा घातला की हात धुवा आणि मग ते तळायला घ्या असं करायची पण गरज पडत नाही. तर नक्की या पद्धतीने या ट्रिकनी पुढच्या वेळेला तुम्ही वडे करून बघा. खूप जास्त प्रमाणात जेव्हा आपल्याला वडे करायचे असतात ना तेव्हा ही पद्धत तर खूपच उपयोगाची आहे. त्याच्यामुळे अशी छोटीशी पळी, छोटासा डाव तुमच्याकडे असेल तर त्यानी तुम्ही हे वडे छानपैकी घालू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि पसारा पण होत नाही. <laughs> तरी माझ्याकडे छोटीशी पळी होती, त्याच्यामुळे मी हे छोटे बटाटे वडे त्याच्यात छान मावले आणि मस्त घालता आले आहेत मला. त्यामुळे माझा पण वेळ वाचला आणि खूप छान एकसारखे हे बटाटे वडे होतात. त्याच्यामुळे बघा किती सुंदर दिसतात आहे. आ हा हा रंग तर खूप सुरेख आलेला आहे आणि खूप छान वरचं आवरण फुलून आलेलं आहे मस्तपैकी. छान गरम कडकडीत तेलात हे घातले की पटापट होतात, जास्त वेळ लागत नाही. तरीही याला नीट होऊ द्यायचं, छान हलवत हलवत दोन्ही बाजूंनी छान करून घ्यायचं, भरपूर तेल घालून व्यवस्थित आणि असं छान फिरवत त्याला मस्तपैकी करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ते छान सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळले जातात. साधारण दोन चार मिनटं किंवा जास्तीत जास्त पाच मिनटं आपल्याला लागू शकतं. एकदा कडकडीत तेल गरम केलं की थोडं मीडियम फ्लेमवर मग याला तळून घ्यायचं आहे. सोनेरी रंगापर्यंत तुम्ही छान तळून घेऊ शकता. मी या पिठामध्ये तिखट किंवा हळद घातलेली नाही आहे, त्याच्यामुळे याचा रंग जो आहे तो असा पिवळसर आलेला आहे, म्हणजे प्रॉपर बेसनाचा तो रंग आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर रंग अजून थोडासा सोनेरी गोल्डन असा हवा असेल तर तुम्ही हळद तिखट घालून ते करू शकता. याच्यामध्ये जी भजी होतात ना तयार जास्तीची, ती अजून जास्त एक्स्ट्रा तयार करायची बरं का, कारण आपल्याला ही करायची चटणी खमंगवाली जी वडापावसोबत मिळते तशीवाली. तर ही भजी घालायची, त्याच्यामध्ये आपण घालायच्या लसणाच्या पाकळ्या पाच सहा, मीठ घालायचं आहे आणि घालायचं आहे काश्मीरी लाल तिखट. सुरेख रंग येतो चटणीला आणि मस्त लागते एकदम. लसूण आणि भज्यांची चव एकदम छान होते या चटणीला, वाटतही नाही. तुम्ही हवं तर थोडंसं खोबरं पण याला घाला, म्हणजे अजून पण चव चांगली येऊ शकते, सुकं खोबरं. मी थोडंसं कांदा लसूण मसाला पण घातलेला आहे आणि मस्तपैकी हे फिरवून घ्यायचं मिक्सरला. अशी सुंदर रंगाची अगदी खमंग अशी चटणी तयार होते आणि वडा वा वडाबरोबर ही खूपच सुंदर लागते बटाट्या वड्यांबरोबर. यावेळेला पाव मिसिंग आहे, पण तुमच्याकडे तो नक्की असेल तर तो पण तुम्ही याच्यात एकदम मस्त आजमावू शकता. खूप सुंदर रेसिपी तयार होते. सध्या इकडे स्नो पडतोय, थंडी आहेच, त्यामुळे असे गरमागरम रेसिपी तर खावीशी वाटतेच आणि ती अशी करून गेल्यावर आणि अशी सुंदर झाल्यावर तर आहा लाजवाब, एकदम मस्त मज्जा आणली आहे गरम गरम बटाट्या वड्यांनी आणि खमंग, मुख्य म्हणजे खमंग बटाट्या वड्यांनी, त्याच्यासोबत तळलेली मिरची, मज्जाच मज्जा. <laughs> तर नक्की ट्राय करून बघा. ही नो फेल रेसिपी आहे, खूप सोपी आहे आणि या पद्धतीने बटाटे वडे खूप सुंदर होतात. वरचं आवरणही खुसखुशीत सुंदर होतं आणि आतलं खमंग सारण त्याला आणखी मज्जा आणतं. तर अशा गरमागरम रेसिपी नक्की तुम्हाला आवडत असतीलच तर लाईक करून टाका आणि शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ. आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे मला आणखी आणखी प्रोत्साहन मिळेल. भेटत राहूच या अशा पुढेच गरम गरम खमंग अशा रुचकर पदार्थांसोबत. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.